नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शैक्षणिक विभागाची, पाहूया सविस्तर.
औरंगाबाद खंडपीठाने विद्यापीठ अनुदान आयोगाला राज्यातील अकृषिक विद्यापीठे आणि महाविद्यालयातील प्राध्यापकांची रिक्त पदे तातडीने भरण्याचे आदेश दिले आहेत. आता ही अंमलबजावणी विनाविलंब होणे आवश्यक आहे, असे मत प्रफुलजी राठोड यांनी व्यक्त केले. ते डॉक्टर प्रमोद राजेंद्र तांबे, राज्य समन्वयक यांच्या नेतृत्वाखाली नेटसेट व PhD धारक संघर्ष समितीच्या वतीने पुणे येथे पुकारण्यात आलेल्या आता लढाई आरपारची या सत्याग्रहातील आंदोलकांशी बळीराम पाटील मिशन मांडवीचे संस्थापक अध्यक्ष प्रफुलजी राठोड हे 27 जुलै 2024 रोजी चर्चा करीत होते. गेल्या 10-15 वर्षापासून प्राध्यापक भरती बंद असल्याने राज्यभरातील लाखो उच्च विद्याभूषित पात्र उमेदवार नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाने अटी व शर्तीच्या अधीन राहून अल्प प्रमाणात प्राध्यापक भरतीस मागील वर्षी मान्यता दिल्यानंतर अनेक महाविद्यालयात प्राध्यापकाविना शिक्षण घेण्याची नामुष्की विद्यार्थ्यावर ओढवली आहे. बऱ्याच महाविद्यालयात तासिका तत्वावरील जाहिरात येऊनही उच्च विद्याभूषित उमेदवार तासिका तत्वावर वेठबिगारीने काम करण्यास तयार नसल्याची वास्तविकता पाहावयास मिळत आहे. परिणामी महाविद्यालयातील शैक्षणिक कामे खोळंबली आहेत. विद्यार्थी व शिक्षकांच्या गुणवत्तेवर नकारात्मक प्रभाव होऊन नॅकच्या मूल्यांकनावर विपरीत परिणाम होत आहे. 100% प्राध्यापक भरती गतिमान पद्धतीने करणे, तासिका तत्वाऐवजी समान काम समान वेतन, विनाअनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापकांना कायमस्वरूपी पूर्णवेळेची मान्यता देऊन वेतन देण्यात यावे. आता लढाई आरपारची या सत्याग्रहीच्या न्याय मागण्या महायुती सरकारने जर मान्य केले तर आगामी विधानसभा निवडणुकीत उच्च विद्याभूषितांचा पाठिंबा नक्कीच प्राप्त होईल, असा आशावादही भाजपाचे ज्येष्ठ नेते असलेल्या प्रफुलजी राठोड यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, GK news, Pune.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.